नमस्कार मित्रांनो, हिंदू पंचांगातील पौष महिना म्हणजे थंडीचा कडाक्याचा काळ. धार्मिक विधी, व्रत, उपवास आणि भारतीय संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौष महिन्याचे महत्त्व, परंपरा, सण, निसर्गावर होणारे परिणाम आणि आरोग्यविषयक काळजी जाणून घेणार आहोत. पौष महिना म्हणजे परंपरा, निसर्ग आणि भारतीय संस्कृती. पौष महिना हा हिंदू पंचांगातील 10वा महिना आहे. हा महिना साधारण डिसेंबर ते जानेवारी दरम्यान येतो आणि वर्षातील सर्वात थंड काळ मानला जातो. पौष महिन्यामध्ये वातावरणात थंडावा वाढतो. सकाळी धुके, थंड वारे आणि शांत निसर्ग अनुभवायला मिळतो. पौष महिना हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या काळात रब्बी पिकांची वाढ चांगली होते, पण दव आणि गारठ्यापासून काळजी घ्यावी लागते. पौष महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात स्नान, दान आणि जप तप करण्याला विशेष महत्त्व आहे. पौष महिन्यातील सर्वात मोठा सण म्हणजे मकर संक्रांत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला ही परंपरा आपल्याला एकोप्याचा संदेश देते. पौष महिन्यात सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात. यालाच मकर संक्रांत म्हणतात. पौराणिक कथेनुसार सूर्यदेव आपल्या पुत्र शनिदेवांच्या घरी जातात. शनी आणि सूर्य यांच्यात मतभेद असतानाही सूर्यदेव तेथे जातात. म्हणजे हा प्रसंग नात्यांमध्ये समेट आणि प्रेमाचा संदेश देतो. म्हणून या दिवशी तिळगुळ वाटतात. कटुता सोडून गोड गोड बोलण्याची शिकवण दिली जाते. महाभारतातील अगदी छोटीशी एक पौराणिक कथा अशी आहे की भीष्म पितामह शरशय्येवर असताना त्यांनी उत्तरायण सुरू होईपर्यंत प्राण न सोडण्याचा निर्णय घेतला. उत्तरायणाची सुरुवात पौष महिन्याच्या शेवटी म्हणजे मकर संक्रांतीपासून होते. मान्यता आहे की उत्तरायणात देहत्याग करणाऱ्या व्यक्तीस मोक्षप्राप्ती होते. त्यामुळे पौष महिना आध्यात्मिक साधनेसाठी श्रेष्ठ मानला जातो. पौष अमावस्येला पितरांसाठी स्नान दान केल्यास त्यांचे आशीर्वाद मिळतात असे सांगितले जाते. एका कथेनुसार एका गरीब ब्राह्मणाने थंडी असूनही नदीत स्नान करून गरजूंना अन्न वस्त्र दान केलं. त्यामुळे त्यांच्या पितरांना स्वर्गप्राप्ती झाली.
पौष महिना हा निसर्गाची शांतता, धार्मिक श्रद्धा आणि संस्कृती जपणारा महिना आहे. योग्य काळजी घेतली तर आपण या महिन्याचा आनंद नक्कीच घेऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.